तिच्याकडे गेलो ना आणि तू पुढे
गरम पाणी आहे.
थांब झालं का वाट काढून दे. हा, मला तू
हे वाचताय म्हणून गार आहे का?
हम्म,
अगं बाय बाय बाय. हो.
काय नाही.
आई शपथ, गरम गरम लागलं ते.
होय, करंट चालू असेल की त्या.
बाई, होय, खरोखर आणि तिथे वायर लागली.
काय करायचं, तसंच पॅन्ट घालायची आणि ती काढून वाळत घालायची. तिथं लागली तेवढं पाटतं बघ. ते डिप्पा खाली तिकडे जाऊ नको, घर मला काय अडकलं बाई पायात माझ्या. वरडू नको. याशी आम्ही रोज एकट्याला अंदाज आहे.
आणि आत्ता व्हिडिओमध्ये बघितलं असं आम्ही एवढ्या पाण्यातनं इकडं आलोय, कारण आमच्या इकडे जनावर आहेत माळाला, माळाच्या घरात, आणि वाटेवर पाणी आहे. आणि दुसरा एक रोड आहे तिकडनं येण्यासाठी, पण तिकडनं लई फिरून यायला लागते. आणि आम्हाला वाटलं इथं पाणी थोडंफार कमी असेल म्हणून आम्ही आलेलो, पण बघितलं असं आम्ही म्हणजे कमरेपर्यंत तरी भिजलोय पूर्ण. आणि हे सगळं जनावरं माळाला आहेत, जनावरांच्यासाठी करायला लागतंय. आणि आता तिथून पुढं एवढं चालल्यानंतर बरंच अंतर आहे, चालायला लागते. आणि तिथून पुढं चालल्यानंतर आता आम्ही अजून थोडं अंतर आहे पुढं, मग आम्ही पोहोचतोय आमच्या माळाच्या घरात, म्हणजेच फुलाई डेअरी फार्म या ठिकाणी. माऊ माऊ, तू कोण? बिट्ट्या बिट्ट्या. माऊ.
वराड बघू, वराड की हाक मार. आणि ही आमची नवी पाहुणी. तुझं नाव काय? नाव काय तुझं? तू सांगू नकोस. तुझं नाव काय? काय नाव तुझं? आ वराडकी वराडकी वराडकी. पांडू हाय. या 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 या
बरोबर हां.
या या या.
हां हां.
कारण ही बाहेरची जी तीन आहेत ती एका घरातली आहेत आणि हा वेगळा असल्यामुळे ती त्याला पटवूनच घेत नाही. ए माऊ, माऊ इकडं बघ, खाऊ पाहिजे बाबू?
बाबूच येते कडला ना तर मग नाही कोण.
बाबू बाबू काय खाऊ पाहिजे वे? खाऊ पाहिजे बाबू? खाऊ पाहिजे काय? खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे. हे बाबू खाऊ पाहिजे. आता हे इकडनं एक चढली, आता माऊ आली.
माव आली.
खा ते खा, ते दिलेलं खा.
ते नाही थांबत बाई.
हे म्हणणार मला गंडी होती वाटतं. खा की, अगं चांगला आहे, वास घेऊन काय बघतीयास? कागद खाशील.
तसलं का नाही सकाळी का काल संध्याकाळी तसलं ते हात लावला की पळत नाही का लय.
तुला पण पाहिजे? तुला पाहिजे?
कोणी
तिच्यातलं कुठं खायला लागलेस? तिच्या तोंडातलं काढून घेतलं. हे घे, हात बीत चावायचा माझं. खा खा.
तुला रोज ये म्हणतील त्या काय
पोराला घेऊन गेली का काय? आता तू तिच्या तोंडातलं अर्ध काढून घे. हा काय तिच्या आईला.
माया लिखते आहे का
अहो तिने खरंच तसं केलं. तिनं तिच्या तोंडातलं काढून घेतलं म्हणून हिनं जाऊन तिच्या तोंडातलं काढून घेतलं.
बदला.
बसल्या का नाही का?
Bye bye माऊ.
हा?
आलोय आलो.
पाणी लागत नाही तर काय उपयोग? मगाशी इकडे लागत होतं मुलं पाणी लागत.